<laughs> यवतमाळ जिल्ह्यामधील पाण्यासाठी एका अल्पवयीन मुलीचा जीव जातो राजकीय स्वार्थापोटी सरकारचा जनतेच्या मूलभूत प्रचारांकडे दुर्लक्ष ठाकरे सेनेच्या प्रवक्त्या जय श्री शेळके यांची सरकारवर टीका यवतमाळ <laughs> जिल्ह्यातील आर्णीमधील काठोडा गावच्या एका बारा वर्षाच्या चिमुरडीला पाण्यासाठी स्वतःचा जीव गमावा लागला खरं म्हणजे सगळ्यांसाठी ही लाजीरवाणी बाब आहे आज राज्यामध्ये पोकळ विकासाच्या गप्पा सुरू आहेत कुठे कुरगोडीचं राजकारण चाललंय कुणी कुठे मानापमानाचं नाट्य रंगत आहे माना तर काही ठिकाणी पालकमंत्री पदाचे वाद सुरू आहेत या सगळ्यांमध्ये या राज्यातल्या राज्यकर्त्यांचं इथल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नाकडेही लक्ष नाही राज्याचं दुर्दैव आहे की तुम्ही राज्यातील जनतेला साधं पिण्याचं पाणीही आज उपलब्ध करून देऊ शकत नाहीये आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई आहे राज्यातली हजारो गावं ही टँकरग्रस्त आहे आणि असं असताना त्याकडे राज्यकर्त्यांचं जराही लक्ष नाही शर्मेची बाब आहे कि तुम्ही, की तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थापोटी राज्यातल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे डोळे झाक करताय आज इथले जलाशय जसे कोरडे झाले तशी इथल्या राज्यकर्त्यांची मनही कोरडी आणि निगरगट्ट झालेली आहे आणि ही अतिशय शर्मेची बाब आहे